सध्या मी उभा आहो परतवाडा ते अंजनगाव महामार्गावर. या ठिकाणी वडगावच्या नजीक परिक्षेत्र अचलपूर वन विभागाची एक छोटीशी नर्सरी आहे. जे चांगला उपक्रम लावला या ठिकाणी, विविध प्रकारचे झाडं म्हणजे विक्रीसाठी लावले. आणि याचा कॉन्सेप्ट असा आहे की एक पेड माँ के नाम, म्हणजे मायच्या नावानं तुम्ही एक झाड लावा. तर या ठिकाणी विविध प्रकारचे झाडं विकण्यासाठी आहेत. या ठिकाणी जे सध्या आहेत आमचे अं, अं, वसवंत आहेत, याशिवाय वाटसर आहेत, हे सर्वजण या ठिकाणी आहेत. अं, काही या ठिकाणी लोकही झाडं घ्यायसाठी थांबले आहेत. इकडच्या बाजून आमच्या अं, सौ सहारे ताई आहेत, काही लोक या ठिकाणी आहेत. आपला कॉन्सेप्ट हा आहे की हा कार्यक्रम या ठिकाणी भेटतात. तर माझ्यासोबत ताई आहेत. ताई, एकदम पुढे गेला, मला लक्ष आहे, तुम्ही तिथून मागं आल्या. काय काय घेतलं आणि कायसाठी घेतलं बा नेमकं?
मी या ठिकाणी झाडं घेतलेले आहे. त्यामध्ये वडाचं झाड आहे, सीताफळाचं झाड आहे, जामाचं झाड आहे आणि काही शोचे पण झाडं आहेत. आपण अ, नेहमीप्रमाणे बघतो की आपण जेव्हा नर्सरीत झाडं विकत घ्यायला जातो तेव्हा नर्सरीत खूप महाग असतात झाडं, शंभर रुपयाचं, दीडशे रुपयाचं, आणि भाव करतो तरी पण आपल्याला त्या आपल्या रेटमध्ये मिळत नाही. पण या ठिकाणी वन विभागाने एक छान अ, महोत्सव राबवला आहे, एक पेड माँ के नाम. त्या अंतर्गत इथं खूप कमी रेटमध्ये आपल्याला झाडं मिळत आहेत. या झाडांची आवड ज्यांना ज्यांना मी त्यांना आवर्जून सांगेल की इथून एक एक झाड घेऊन जा आणि आपल्या आईच्या नावे नक्की लावा. आणि ज- जेवढे आपण झाडं लावू तेवढ्या प्रमाणात आपलं पावसाचं प्रमाण वाढेल आणि आपल्या निसर्गाला आपली साथ मिळेल. धन्यवाद.
तर माझ्यासोबत अं, या जे सध्या आज हा जो उपक्रम राबवला जात आहे याचे धुरकरी असणारे वाटसर आहेत. वाटसर, मस्त पटलं मला. सांगा ना थोडीशी माहिती, काय आहे नेमका कॉन्सेप्ट तुमचा तर?
कन्सर्ट असा आहे साहेब का आमचा सामाजिक वनीकरणचा वनमहोत्सव सध्या चालू आहे. एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत वनमहोत्सव आहे. त्यात बरेचसे उपक्रम राबवले जातात. प्रत्येक शाळेत शाळेत जाऊन आम्ही झाडं लावतो, झाडाबद्दल माहिती देतो. पर्यावरणाचा ऱ्हास होऊन राहिलेला आहे, त्यामुळे एक अ, एक पेड माँ के नाम असं माननीय प्रधानमंत्री महोदय यांनी सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक अ, शाळेत जाऊन आणि प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला अ, एक रोप देऊन बा आईची सेवा ह्याही प्रकारे केल्या जाते. हा आमचा एक उद्देश आहे. आणि पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे आणि यंदा एकावन्न डिग्रीपर्यंत तापमान गेलेलं आहे, त्या तापमानाला कुठंतरी आळा होईल या अनुषंगाने आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
तर माझ्यासोबत हे जे या ठिकाणी सामाजिक वनीकरण विभागाची आपली नर्सरी आहे त्याचे धुरकरी आमचे वसवंत आहेत. हा चेहरा बाबा कोण नाही ओळखत या माणसाले, एकदम हसत खेळत असणारे आमचे वसवंत आहेत. वसवंत, कायचे कायचे झाडं विकून राहिले, झाडाची किंमत सांगा ना मला, काय आहे तर?
आमच्याकडे रामफळ, जांभूळ, पेरू, सीताफळ, कांचन, अ, कडू कडू बदाम, शमीपत्र, बेल, पिंपळ, वड, नागद्रोण, फणस आणि बॉटल ब्रश. आणि या रोपाची किंमत सर्वसाधारण मध्ये हे तेहतीस रुपयाला रोप असते, पण ह्या जो वनमहोत्सव पिरियड आहे याला कोणतंही रोप घ्या तर त्याची किंमत फक्त एकवीस रुपये आहे.
आणि हा उपक्रम अशासाठी राबवला आहे का कोणी आपण वृक्ष लावले पाहिजे, हा एक शासनाचा एक उपक्रमच आहे. वृक्ष लावून त्याचं संगोपन झालं पाहिजे, पर्यावरणाला आपला हातभार लागणार लागणार आहे, यासाठी हा उपक्रम राबवला जातो.
तर माझ्यासोबत अ, हिंगणीकर सर आहेत. अ, म्हणजे विशेष म्हणजे असा चेहरा की या चेहऱ्यानंच या ठिकाणी नर्सरी डेव्हलप केली आहे. सर, सांगा जरा कॉन्सेप्टच्या बद्दल.
पृथ्वीचं तापमान दिवसेंदिवस वाढत असून मानवाला जिवंत राहण्यासाठी वृक्षांची अतिशय आवश्यकता आहे. वृक्षाशिवाय माणूस हा जिवंत राहू शकत नाही याची लोकांना आता जाणीव झालेली आहे. आणि लोकजागृती होण्यासाठी सामाजिक वनीकरण मार्फत हा जो स्टॉल लागलेला आहे, अतिशय महत्वाची ही गोष्ट आहे. वनमहोत्सव अंतर्गत एक जुलै ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये अतिशय कमी किमतीमध्ये सामाजिक वनीकरण विभागामार्फत लोकांना रोपं उपलब्ध होणार आहे. लोकांनी या संधीचा फायदा घेऊन ज्या ज्या ठिकाणी पडीत जमीन आहे, शेताचे धुरे आहे, शाळेच्या आवारात आहे, त्यानंतर आप- अ, पडीत जमिनी आहेत, मोठमोठ्या लेआउट मधले जे ओपन स्पेसेस आहेत, या ठिकाणी जर आपण झाडांची लागवड केली तर मनुष्य हा चांगल्या प्रकारे जीवन जगू शकणार आहे आणि ती आज काळाची गरज आहे. आज जर आपण झाडां झाडांचं महत्व जाणून घेतलं नाही तर पुढील काळ अतिशय संकटाचा येणार आहे, याचा मानवाला जाणीव करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. या हा जो स्टॉल लावलेला आहे या नर्सरीचे आदरणीय वाट साहेब, आमचे गजानन वसू आणि या विभागाचे उपसंचालक आदरणीय शरदजी करे सर यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या कालावधीमध्ये स्टॉल लावून सामान्य लोकांसाठी हे रोप उपलब्ध करून दिले. धन्यवाद.
तर या ठिकाणी म्हणजे परतवाड्याहून आपण सावलीच्या थोडंसं पुढे आलं की तुम्हाला धुत्या हातावर या ठिकाणी विविध प्रकारचे झाडं, त्या वसुअण्णा नाव सांगत तुम्हाला कोणते कोणते झाड आहेत, तर फक्त एकवीस रुपयात या ठिकाणी कलम भेटते. ज्या पद्धतीनं मायना आपल्याला प्रेमाची सावली दिली तशाच प्रकारची सावली या पर्यावरणाला द्यासाठी एक झाड तरी लावा, एकवीस रुपयात भेटते. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी सामाजिक वनीकरणच्या ज्या अधिकारी अ, शीतल धांडे मॅडम याच्या आहेत, या मॅडम बाबा मुख्य मॅडम आहेत, त्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी वाटसाहेब झाले, याशिवाय आमचे वसुअण्णा झाले आणि इथले सर्व कार्यकर्ते हे रात्रंदिवस मेहनत करून वनमहोत्सव अंतर्गत या ठिकाणी झाडं विक्रीसाठी ठेवल्या. तुम्हाला जर माझी बातमी आवडली तर या ठिकाणी खाजगीत जर गेलो तर राजू मस्त महाग भेटते झाड, म्हणजे शंभर रुपयात तुम्हाला साठ सत्तर रुपयात झाड भेटते, पण एकवीस रुपयात विविध प्रकारचे झाडं भेटतात. एक झाड नक्की लावा, म्हणजे तुमच्या मायच्या प्रेमापोटी लावा आणि या पृथ्वीच्या प्रेमासाठी लावा.